हडपसर रामटेकडी परिसरात एका दिवसाचं बाळ मुस्लिम दफनभूमीतून गायब झालंय. पुणे येथील रामटेकडी भागातील मुस्लिम दफनभूमीतून एका दिवसाचं लहान बाळ गायब आणि यामुळे येथील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तसेच पोलीस यंत्रणेवर प्रश्न उपस्थित झालेला आहे. हे लहान बाळ कोणी दफनभूमीतून काढून नेले आणि कशासाठी नेले असे विविध प्रश्न उपस्थित झालेले आहेत. अशा प्रकारच्या गंभीर घटनांमुळे समाजात भीतीचे वातावरण तयार झालेलं आहे. मुस्लिम समाजाचा रमजान महिना चालू असताना अशा प्रकारच्या घटनेमुळे मुस्लिम समाजातून तीव्र संताप व्यक्त होत आहे.
पुण्यातील हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये रामटेकडी हा खूप मोठा परिसर आहे. हडपसर इंडस्ट्रियल एस्टेट असेल एका बाजूला, दुसऱ्या बाजूला रामटेकडी परिसरामध्ये रामटेकडी इंडस्ट्रियल इस्टेट आहे. शेजारीच कष्टकऱ्यांची खूप मोठी वसाहत आहे. या वसाहतीच्या शेजारीच एकीकडे हिंदू स्मशानभूमी आहे, शेजारीच नका मुस्लिम कब्रस्तान आहे. याच्यामध्ये काल एक धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एका मुस्लिम कुटुंबाचं एक दिवसाचं बाळ मयत झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी पुणे महानगरपालिकेच्या विश्वासावर या ठिकाणी येऊन दफन केलेलं आहे. ते बाळ या ठिकाणी चोरीला गेलेलं आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी खड्डा खोदून, म्हणजे हे एखाद्या कुत्र्या मांजराने केलेलं काम नाही. प्रॉपर त्या ठिकाणी प्रॉपर या ठिकाणी खड्डा खोदून ते बाळ गायब केलेलं आहे. एकच दिवसाचं बाळ होतं पण ते गायब झालेलं आहे. याला पुणे महानगरपालिका जबाबदार असं माझं स्पष्ट मत आहे. मागच्या 4-5 महिन्यापूर्वीच पुणे महानगरपालिकेच्या सुरक्षा अधिकाऱ्यांना मी एकदा व्यवस्थित वॉचमॅन द्या अशी विनंती केली होती. असं असताना मुस्लिम समाजाचा एकूणच रमजान महिना चालू असताना आज त्यांचा चौथा उपवास आणि त्या दिवशी ते बाळ गायब होणं हे निश्चित कुठेतरी चुकीच्या गोष्टी नका या शहरात घडतात, याच्यावर शिक्कामोर्तब करणार आहे. आमचा संशय एखाद्या विकृत माणसाने किंवा काही मंडळी अलीकडच्या काळात जादू टोण्यासाठी अशा प्रकारचे चुकीचे प्रकार करतात, डेड बॉडीज उचलतात, तशा व्यक्तीचा नका या ठिकाणी शोध घेण्यात यावा किंबहुना जातीय धार्मिक या ठिकाणी कुठेतरी एका काही चुकीचा प्रकार घडवायचा का एखाद्याला, त्या दृष्टीने सुद्धा तपास पोलिसांनी करावा. पोलिसांनी इथून पुढे पुणे महानगरपालिकेच्या हद्दीतल्या तमाम हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन किंवा एकूण लिंगायत समाजाच्या ज्या दफनभूमी, स्मशानभूमी आहेत त्या व्यवस्थित सुरक्षा द्याव्यात. आणि पुणे महानगरपालिकेला मी आवाहन करतो की याच्यामध्ये जे जे दोषी असतील त्याच्यावर कारवाई व्हावी.